नमस्कार मंडळी, आज केल्या खव्याच्या सांजोऱ्या. तर त्यासाठी एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा, तीन चमचे तूप घालून चवीनुसार मीठ घालून छान असा घट्ट गोळा मळून घेतला. त्यानंतर सारण करण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी बारीक रवा छान भरपूर तूप घालून असा भाजून घेतला. त्यानंतर अडीचशे ग्रॅम खवाही मस्त असा परतवून घ्यायचा घट्ट होईपर्यंत. त्यामध्ये रवा घालून ठेवायचा. आता साखर बारीक करूया. साखर एक वाटी बारीक करताना विलायची आणि जायफळ घालून घ्यायचं आणि बारीक केलेली साखर या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आणि अशा पद्धतीचा गोळा करायचा. आता सांजोरी लाटण्यासाठी छोटासा एक लिंबाएवढा गोळा घेतला, तो छान पातळ लाटला आणि याच्यामध्ये सारण भरपूर सारण असं भरलं आणि कडेपर्यंत पसरेल एवढं सारण घेतलं. पिठाचा गोळा कमी घ्यायचा आणि सारण भरपूर घ्यायचं. छान असं लाटून घ्यायचं आणि ख तव्यावरती मस्त भरपूर तूप टाकून छान भाजून घ्यायचं. तयार आहेत खव्याच्या सांजोऱ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.